रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratiksha's Recipeमध्ये. आज आपण करत आहोत थंडीच्या दिवसामध्ये बघा सर्वांनी खाल्ले जावेत असे ड्रायफ्रूट, मेथ्या असतील, आळीव असेल, तसेच खारीक देखील टाकलेले आहे. म्हणजे अतिशय पौष्टिक आणि एक लाडू देखील आपण खाल्ला ना तर नाश्त्याची नाश्त्याची देखील आपल्याला गरज नाही. अगदी शुगर फ्री आहेत, गूळ किंवा साखरेचा आपण इथे वापर केलेला नाही. अगदी मोठे मोठे असे लाडू मी बांधलेले आहेत, याचं देखील कारण मी शेवटी तुम्हाला सांगते. असे मस्त पौष्टिक शरीराला उबदार ठेवणारे आणि आपल्या हाडांना किंवा केसांना सर्व काही मिळणारे असे हे लाडू आहेत. इथे मी सर्वप्रथम ना खारीक कट करून घेतलेली होती, ती व्यवस्थित अशी भाजून घेतलेली आहे. भाजून म्हणजे थोडीशी गरम करून घेतलेली आहे, त्याचा कुठेही कलर चेंज झालेला नाही. खसखस देखील भाजून घेतली, ही आपली बडीसोप ते देखील भाजून घेतलेले आहे. येथे एक पाच सहा चमचे मेथ्या घेतलेल्या आहेत, ती देखील भाजून घेतल्या. अर्धी वाटी आळीव आहे, ते देखील व्यवस्थित भाजून घेतले. आळीव भाजताना त्याची काळजी घ्यायची, जास्त भाजलं ना तर त्याचा कडवटपणा वाढतो. इथे आपले बदाम आणि अक्रोड देखील मी व्यवस्थित भाजलेले आहेत. बदाम आणि अक्रोड थोडेसे त्याला डाग पडलेले आहेत, म्हणजे इतप इतपत मी भाजलेले आहेत, कारण ते बघा त्याला पटकन जाळी पकडते. बऱ्याचदा आ-, आपले बदाम देखील बघा खवट होतात किंवा त्याला जाळी देखील लागते, म्हणून ते व्यवस्थित भाजले. पिस्ता आपला, पिस्ता आपला रोस्टेड होता, त्याला काही भाजायची गरज नाही. जो आपला मखाना आहे तो देखील व्यवस्थित असा भाजून घेतला आणि तो मस्त असा क्रंची क्रंची देखील झालेला आहे. आता आपली तळायची राहिलेली आहे खजूर आणि डिंक. आपलं जे खारीक असेल, बदाम, अक्रोड हे भाजताना मी कुठेही तेलाचा किंवा तुपाचा वापर केलेला नाही, अगदी आहे असं भाजून घेतलेलं आहे. फक्त तूप आपण इथे वा-, तुपाचा वापर आता डिंक तळण्यासाठी आणि खजूर तळण्यासाठी फक्त वापरणार आहे, बाकी भाजताना कुठेही मी तुपाचा वापर केलेला नाही. आता इथे मी साधारण चारशे ग्रॅम तूप टाकलेलं आहे आणि डिंक भाजताना सुरुवातीला शक्य होईल तेवढं म्हणजे व्यवस्थित असं तूप गरम करून घ्यायचं आहे. अगदी जास्त देखील कट, कडक करायचं नाही किंवा अगदी कमी जरी कडक केलं ना, म्हणजे थंड तुपामध्ये जर आपण डिंक टाकला ना तर तो डिंक व्यवस्थित तळला जात नाही. अगदी शेवटपर्यंत जरी तुमचं तूप गरम झालं ना नंतर तरी देखील ते व्यवस्थित तळला जात नाही, म्हणून त्याची ती व्यवस्थित काळजी घ्यायची. बऱ्यापैकी गरम झालं ना तूप, नंतर त्यामध्ये डिंक टाकायचा, म्हणजे व्यवस्थित तो फुलला जातो आणि सॉफ्ट असा हाताने देखील आपण असा हे प्रेस केला ना तरी देखील तो मस्त असा बारीक होतो. आता व्यवस्थित तूप गरम झाल्यानंतर तो डिंक मी व्यवस्थित असा तळून घेतला आणि नंतर त्याच तुपामध्ये राहिलेल्या जी खजूर होती ती देखील टाकून घेतलेली आहे. ही बघा साधारण अर्धा किलो खजूर आहे, बदाम देखील आपला अर्धा किलो आहे, अक्रोड पाव किलो, पिस्ता पाव किलो आणि जे आपलं आळीव होतं ते देखील एक शंभर ग्रॅम आहे, मेथ्या एक दोन ते चार चमचा असं एक प्रमाण आहे, खारीक देखील साधारण चारशे ग्रॅम आहे. आता ते गरम तुपामध्ये खजूर टाकली ना ती बघा पटपट अशी सॉफ्ट व्हायला लागते. आणि सुरुवातीला खजूर टाकल्यानंतर त्यामध्ये तूप ॲब्झॉर्ब होतं, नंतर जसजसे आपण खजूर भाजत जाऊ, तेलामध्ये तळत जाऊ ना, तसतशी ती सॉफ्ट होत जाते आणि तूप बाहेर सोडते. म्हणजे आपण जसा मसाला भाजताना सुरुवातीला त्यामध्ये तेल ॲब्झॉर्ब होतं आणि नंतर तोच मसाला तेल बाहेर सोडतो, तशा पद्धतीने खजूर देखील जसजसे आपण तळत जाईल ना तसतशी ती तूप बाहेर सोडत जाते. आता बघा <clears throat> एक पाच मिनिट मी खजूर व्यवस्थित अशी तळून घेतली तर बघा सर्व तूप असं साईडला आलेलं दिसतंय, वरती देखील झाऱ्यामध्ये आपल्याला दिसतंय. म्हणजे मस्त अशी आपली खजूर तळलेली आहे. आता ही खजूर मी थंड होण्यासाठी ठेवते. खजूर आणि डिंक तळेपर्यंत जे आपण साहित्य भाजलेलं होतं ते मस्त असं थंड झालेलं आहे. आता एक एक करून ना आपण हे सर्व साहित्य बारीक करून घेणार आहे. आता हे बारीक करताना देखील बघा थोडंसं मोठं राहिलं किंवा जास्त बारीक झालं तर त्याला फारसा काही फरक पडत नाही. अगदी त्याला जास्त काही काळजी घ्यायची गरज नाही. तुम्हाला जेवढं प्रमाणात बारीक करायचं आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही ते बारीक करायचं आहे. खारीक आपण व्यवस्थित भाजल्यामुळे ना ती पटकन बारीक होती आणि ती कट देखील अगदी नाजूक बारीक अशी कट केलेली आहे, त्याच्यामुळे ती पटकन बारीक होते. इथे मी सुरुवातीला मेथ्या घेतलेल्या आहेत. सुरुवातीला बघा मेथ्या आणि आळीव बारीक करून घ्यायचं, काय तर ते थोडंसं कडक असतं. सुरुवातीला मेथ्या आणि आळीव एकत्र मी बारीक करून घेतलं. नंतर बडीसोप, विलायची आणि खसखस एकत्रित बारीक करून घेतली. नंतर बदाम, अक्रोड, पिस्ता हे देखील व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं आहे. सर्व मी वेगवेगळं बारीक करून घेतलं आणि लास्टला जी आहे हे आपली खारीक ते देखील व्यवस्थित अशी बारीक झालेली आहे. हे आपला मखाना तो देखील मस्त असा बारीक झालेला आहे. मखाना मी वेगळाच ठेवलेला आहे. हे बारीक करेपर्यंत ना आपल्याला पाहिजे तेवढी खर खजूर आहे ती थंड झालेली आहे आणि डिंक देखील व्यवस्थित असा थंड झालेला आहे. खजूर पूर्ण थंड होऊ द्यायची नाही, साधारण पाच सात मिनिटामध्ये बघा ती बऱ्यापैकी थंड होते. जास्त थंड झाली तर ती नंतर कडक यायला सुरुवात होते. व्यवस्थित असा डिंक मी तळून घेतलेला होता तो बारीक केला आणि नंतर जी खजूर होती आपली ती मिक्सरमध्ये डायरेक्ट बारीक नाही करायची, तर डायरेक्ट जी तळलेली खजूर त्या सर्व साहित्यामध्ये मी टाकलेली आहे. आणि आता ते व्यवस्थित असं आपण एकजीव करणार आहे. इथे बघा सुरुवातीला मी झेऱ्याच्या झेऱ्याने हलवलं, परंतु ते बघा व्यवस्थित असं मिक्स होत नाही, म्हणून व्यवस्थित असं आपण हाताने मिक्स करून घेणार आहे. शक्य होईल तेवढं आपण जर एकजीव करून घेतलं ना तर ते मस्त असे त्याचे लाडू होतात. आपण हे नंतर मिक्सरमध्ये देखील घालणार आहे, परंतु अगोदर जर आपण एकजीव व्यवस्थित केलं ना तर प्रत्येक भांड्यामध्ये ना खजूर योग्य प्रमाणात जाते आणि त्याचे लाडू बांधण्यासाठी त्याचा चांगला फायदा होतो. त्यामध्ये मी मखाना देखील टाकलेला आहे. बघा आता तुम्हाला तूप तुमचं तूप किती आहे त्याच्यावर बऱ्याचदा मखाना डिपेंड असतो. बघा खारीक जर नाही घातली ना तर मखाना जास्त घातला तरी त्याचे लाडू येतात, परंतु खारीक जर नाही घातली खारीक जर घातली तर मखाना बघा योग्य प्रमाणात घालायचं आहे, नाहीतर तुपाचं तुपाचं प्रमाण थोडंसं वाढवायचं. का तर मखाना देखील बघा त्याला मॉइश्चर नसतं, अगदी ड्राय ड्राय असतो आणि खारीक देखील एकदम ड्राय असते, त्याच्यामुळे लाडू बांधायला थोडासा त्रास होतो. म्हणून तुपाच्या प्रमाणावर तुम्ही मखाना आणि खारीक घालायचं आहे. इथे बघा अगदी योग्य प्रमाण झालेलं आहे खारकेचं आणि मखाण्याचं. तूप देखील आपलं योग्य असं झालेलं आहे. तर सर्व मी बारीक करून घेतलं. इथे तुम्हाला दाखवते त्याचे लाडू बघा व्यवस्थित येत आहेत अगदी. बघा जे तूप आहे ते आपल्या हाताला बिलकुलही कुठेही लागत नाही, अगदी मस्त असं आपलं जे लाडू करायचं सारण आहे ते व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. आता इथे मी सर्व लाडू बांधून घेतले, कुठलाही त्रास झालेला नाही, अगदी सोपे, अगदी सहजासहजी पण बांधता आले नाहीत, परंतु त्रास देखील झालेला नाही. आता हे लाडू मोठे का बांधले तर बघा आपण साधारण थंडीच्या दिवसामध्ये दहा पंधरा दहा तरी बदाम खातो, एक अक्रोड असेल किंवा पिस्ता असेल त्या हिशोबाने मी सर्व टाकलेलं होतं. साधारण हे सोळा लाडू झालेले आहेत. पंधरा दिवसामध्ये आपण हे सर्व दहा बदाम असतील हे रोज एवढं खातच जातो, त्या हिशोबाने ना ते आपल्याला सर्व एका लाडूमध्ये मिळेल. आता स्कू मुलं बघा आपली स्कूलमध्ये बऱ्याचदा सकाळ सकाळ जातात, नाश्ता वगैरे करायला नको म्हणतात, असा एक लाडू जरी खाल्ला ना तरी मुलांना बघा पौष्टिक असं सकाळ सकाळ पोटाला मिळेल आणि भूक देखील लागणार नाही, म्हणून असे लाडू मोठे बांधलेले आहेत.